शिक्रापूर-जामखेड पाचशे अठ्ठेचाळीस डी महामार्गावर सुरू असलेल्या रस्त्याच्या कामात दिरंगाई होत असून श्रीगोंदा तालुक्यातील आढळगाव परिसरात नागरिक त्रस्त झाले आहेत. सध्या सुरू असलेल्या कामात साईड पट्ट्या भरण्यासाठी वापरण्यात येणारा मुरुम अत्यंत निकृष्ट प्रतीचा असून मुरुमाऐवजी मोठे दगड आणि जुन्या रस्त्यावरील उकरलेले डांबर टाकले जात आहे. खोदून ठेवलेल्या एका बाजूच्या रस्त्यावर पावसामुळे पाणी साचत असून त्यातून घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय. या पाण्यातून दुर्गंधी पसरत असून मलेरिया, डेंग्यू आणि त्वचेचे आजार यासारख्या रोगांना निमंत्रण मिळत आहे, असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. गावातील ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत सदस्यांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त करत रस्ता ठेकेदाराकडे तातडीनं दर्जेदार मुरुम टाकण्याची आणि कामाच्या गतीमध्ये सुधारणा करण्याची मागणी केली आहे. काम पूर्ण होईपर्यंत तरी योग्य मुरुम टाकून किमान रस्ता चालण्यायोग्य तरी ठेवावा, अशी मागणीही ग्रामस्थांनी केली.
नाव विठ्ठल धर्मा छत्तीसे, माजी ग्रामपंचायत सदस्य. हे यात्रेपासून आमचा हे रस्ता जसा खोदलाय तेव्हापासून इथं अडचण निर्माण झाली आणि या जे काही दखल कुणी घेई नाही, तर इथं घाणीचं साम्राज्य झालं आहे आणि लहान मुलांना मच्छरपासून ह्याच्यापासून सगळा त्रास होतोय. रस्त्याचं काम काही क्लिअर व्हाय नाही, तरी आम्ही रस्त्यावर येऊ शकतो, पण आम्हाला वाटतं चला आज होईन उद्या होईन, आज होईन उद्या होईन. सहा महिने झाले या रस्त्याचं काम रखडून गेलेलं आहे, तरी या रस्त्याचं काम आणि शिवाय आम्हाला काहीतरी मुरमीकरण, खडीकरण असं काहीतरी करून समजा ही घाणीचं साम्राज्य हटवावा अशी माझी विनंती आहे. जरी कोणाची आम्ही म्हणतो ग्रामपंचायती, ग्रामपंचायत सरपंचाला बोलवलं तर सरपंच म्हणते ते अं, रस्तेवाल्यांचं काम आहे, आपलं काही काम नाही.
उताराचं काम करून घ्या म्हणा पहिली.
आणि मग माझं काय मत आहे की बुवा याची दखल तुम्ही घ्यावा. आम्हाला जी आर आणता येईना, जी आरची गाडी वर येईना, कुठं काय दुसरं काय काम असलं तरी आम्हाला काय वरती येता येत नाही आणि मग आमचे सगळे अडवणूक झालेली आहे. त्याच्यामुळं सगळे दखल घ्यावा आणि या रस्त्याचं काम पूर्ण करून द्यावा अशी माझी विनंती आहे.
माझं नाव दत्तात्रय अंबर छत्तीस आहे. अ, राहणार मी आढळगाव. इथं मी रोडच्या कडेलाच राहतो आणि रोडच्या कडेला राहिल्यामुळे जसं हे रस्त्याचं काम सुरू झालं आहे तसा त्रास सहन करतोय. हे रस्ते तीन वर्षापासून रस्त्याचं काम चाललंय. आमचे धंदे नाही तर काय नाही. परत त्यांनी उकरून ठेवल्यामुळं सारे घाण झालेली दारात, पाणी सारं गटराचं दारात येते आमच्या. ह्याच्यामुळं लहान लेकरांना इतका त्रास झाला आहे. माझी आईसुद्धा आजारी पडली, दौंडला न्यावं लागलं. लाख रुपये दौंडला खर्च आला आहे दवाखान्याचा. मच्छर बिच्छर मारत नाही झाले तर रात्रीची ते उभा सुद्धा राहा देत नाही का बसू सुद्धा देत नाहीत. आणि अन पाण्यात सारी माती रस्त्याची घरात जाते पार. ग्रामपंचायतकडे तक्रार केली आम्ही तर ते ग्रामपंचायतवाले अ, रस्तेवाल्यांचं नाव सांगते, तर रस्तेवाल्यांकडे तक्रार केली तर ते म्हणतात ते ग्रामपंचायतचं काम आहे. मग आम्ही सर्वसामान्यांनी त्रास अ, सहन करून तक्रार कुणाकडे करायची? त्यांनी आता हे किती दिवस हे असंच ठेवणार? हा कवर आम्हाला त्रास सहन करायला लावायचा आहे? हा रस्त्याचं काम तीन वर्षापासून सुरू चाललंय, नुसतं सुरू चाललंयच म्हणते, तर काम लवकर सुरू करत नाही तर काय नाही. हा धंदे नाही तर काय नाही. ते का पहिलं काम हे ग्रामपंचायतचं आहे, गटर लाईनचं हे ग्रामपंचायतनीच करायला पाहिजे होतं, पण त्यांनी काय अजून त्याच्यावर काहीच काम केलेलं नाही. ते नुसतं उद्या करू उद्या करू असंच चाललंय त्यांचं, म्हणजे चाल ढकलत चाललंय ग्रामपंचायतच्या पण कामाची. लाईनीमुळं परत या रस्त्याच्या उकरल्यामुळं लहान अडीच वर्षाची पोरगी पडली, छातीला मार लागला तिच्याबरोबर. त्यांनी आम्हाला असं खाली उतरायला सुद्धा यांनी मुरुम टाकून नव्हता दिला. त्यांच्याबरोबर भांडण क- तक्रार केल्यानंतर त्यांनी बरंच एक मुरमाचा टा- हायवा टाकून दिलाय. ते पण बरेच दिवस आणि आठ दहा दिवस त्यांच्या मागं लागलो तेव्हा त्यांनी एक मुरमाचा हायवा टाकून दिलाय. म्हणजे इतका यांचा निष्काळजीपणा आहे या कामात.
संबंधित प्रशासन आणि ठेकेदारांना याकडे गांभीर्यानं लक्ष देत नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित होणारा धोका टाळावा अशी मागणी केली जात आहे. यस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.